श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। तर मैत्रिणींनो, आज इथे आपण साडीचा कपडा वापरून खूप सुंदर अशी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत। व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, ज्याच्यामुळे तुम्हाला खूप सुंदर अशी डिझाईन व्यवस्थित कशा पद्धतीप्रमाणे करता येईल ते व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती डिटेलमध्ये तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे। तर इथे बघा, चाळीस छातीचा हा ब्लाऊज आहे, त्याच्या पद्धतीप्रमाणे चौथा भाग टाकून घेतला। पुढे मी दीड इंच शिलाई मार्जिन ठेवलेला आहे, साडेपाच इंच शोल्डर घेतलेली आहे, साडेपाच इंच मुंडाखोली घेतलेली आहे, गळा उंची आपली अकरा आहे, त्या पद्धतीप्रमाणे साडेदहा इंचाचा आपला गळा तयार होणार आहे। खालून गळा रुंदी मी साडेतीन इंच घेतलेली आहे आणि वरती एक साडेचार इंचावरती मी पॉईंट मारून घेतला आणि तिथून हा गळ्याचा आकार अशा पद्धतीप्रमाणे वळवलेला आहे। हा आकार कुठून कुठपर्यंत कशा पद्धतीप्रमाणे वळवला ते सुद्धा सांगितलं मी तुम्हाला। वरती मी जो साडेचार इंचाचा पॉईंट घेतलेला आहे तिथून मी बाहेर हा आकार काढलेला आहे आणि त्याच्या पुढे एक इंच मी अशा पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार घेतलेला आहे। बघा, खूपच डीप गळा होणार आहे। जर का तुम्ही आता ह्या ब्लाऊजला मी नॉट लावणार आहे, जर का तुम्ही ह्या ब्लाऊजला अशा पद्धतीप्रमाणे नॉट लावणार नसाल तर तुम्ही सव्वा दोन इंच गळा रुंदी घ्या, तशा पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार तुम्ही कट करू शकता। आता इथे बघा, जो अस्तरवरती आपण गळ्याचा आकार कट केलेला आहे त्याच पद्धतीप्रमाणे आपण कॅनव्हास पेपरवरती सेम त्याच पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार काढून घ्यायचा, मार्जिन पुढे एक्स्ट्रा ठेवून घ्यायचं आणि आकार व्यवस्थित आपण कट करून घ्यायचा। हे बघा, थोडंसं मार्किंग दिसत नाही कारण की व्हाईटच कलर झाल्यामुळे दोन्ही मार्किंग सेम झाले। त्या पद्धतीप्रमाणे जो अस्तरवरती काढला होता सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण आकार हा काढून घेतलेला आहे। आता एक इंच खालून आपण गळ्याचा आकार व्यवस्थित कट करून घेऊया कॅनव्हास पेपरवरती। आता अस्तरच्या भागावरती आपण हा आकार ठेवून घ्यायचा, इस्त्रीने प्रेस करायचा आणि सरळ भागावरती अस्तर आणि अस्तरच्या भागावरती हा कॅनव्हास पेपर मी ठेवलेला आहे। आता इथे बघा, पूर्णपणे गळ्याच्या आकारावरती पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। शिलाई करून झाल्यानंतर बघा इथे आपण पाव इंच मार्जिन शिलाईमध्ये पकडायचं। हे बघा, आता गळ्याच्या आकारावरती पूर्णपणे शिलाई झाली। त्याच्यानंतर खाली कमरेकडच्या साईडला पण सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करून घेऊया। हे बघा, शिलाई झाल्यानंतर मी ज्या मगाशी टाचण्या लावते त्या काढून घेतल्या। त्याच्यानंतर आतला गळ्याचा आकार आपण व्यवस्थित कट करून घेऊया। हे बघा, आकार कट झाल्यानंतर व्यवस्थित छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आणि अस्तर आणि आपला कॅनव्हास पेपर आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा। सरळ भागावरती आपण आता हा गळ्याचा आकार व्यवस्थित काढून घेतलेला आहे। त्याच्यानंतर आपण वरून एकदा फिनिशिंगच्या सहाय्याने गळ्याचा आकार पूर्णपणे तयार होण्यासाठी आपण वरून फक्त एकदा दाबटीप देऊन घ्यायची आहे। तर अशा पद्धतीप्रमाणे आता इथे बघा आपण दाबटीप देऊन घेऊया।
कोणताही आकार तयार करताना व्यवस्थित फिनिशिंगच्या सहाय्याने तयार करायचा असेल तर अशा पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो तुम्ही तयार करू शकता। हे बघा, आता त्याच्यानंतर अस्तर आणि हे आपलं मेन फॅब्रिक पूर्णपणे कडेने एक एक शिलाई करून घेऊया। एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे ते आपण कट करून टाकूया। कुठेही सुरकुती घोळ वगैरे पडू नये म्हणजे अशा पद्धतीप्रमाणे आपला हा ब्लाऊज हे बघा एका हाताने पकडायचं, त्या पद्धतीप्रमाणे आपण व्यवस्थित शिलाई करत जायचं। आता खालचे टक्स, खालचे टक्स अर्धा अर्धा इंचाचे दोन्हीकडे टक्सची उंची इथे मी चार इंच पकडलेली आहे बघा। खूप सुंदर अशी ही आपली डिझाईन आहे। त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, ज्याच्यामुळे तुम्ही सुद्धा साडीचा कपडा वापरून कॉन्ट्रास्टमध्ये अशी डिझाईन बनवू शकता। एक्स्ट्रा मार्जिन होतं ते व्यवस्थित मी कट करून टाकलेलं आहे बघा इथे। आता इथे बघा आपला जो साडीचा कपडा आहे तो अशा पद्धतीप्रमाणे मी तीन पट्ट्या काढल्या होत्या, तीन पट्ट्या मी जोडून घेतल्या। पट्टीची रुंदी बघा मी नाही सांगता येणार, फक्त उंची बघा चार इंचाने पकडलेली आहे, कारण की बऱ्याचशाच बरीचशीच मोठी पट्टी मी इथे जोडून घेतलेली आहे। साडीचा पूर्ण कपडा असतो त्याच्या पद्धतीप्रमाणे मी एका साईडचा पन्ना थोडासा कट करून त्याच्या चार चार इंचाचे तुकडे मी हे कट केलेले आहेत। आता हे तुकडे बघा अशा पद्धतीप्रमाणे कडेने पूर्णपणे आपण इथे शिलाई करून घ्यायची आहे। पट्टी फोल्ड केलेली आहे। पट्टी फोल्ड करून मला इथे बघा दीड इंचाची फ्रील हवी, त्या पद्धतीप्रमाणे मी थोडं मार्जिन एक्स्ट्रा त्या बाजूला ठेवलेलं आहे, कारण की आपण हे बघा एक्स्ट्रा मार्जिन होतं ते व्यवस्थित मी कट करून टाकलं। आता इथे बघा आपली ही पट्टी अशा पद्धतीप्रमाणे आपण ह्या प्लेट्स टाकत जायच्या ह्या पट्टीवरती। पट्टीवरती प्लेट्स टाकताना एकच लक्षात घ्यायचं मैत्रिणींनो, पट्टीच्या प्लेट्स आहेत त्या एकसारख्या आपल्या मार्जिन पकडत आल्या पाहिजेत, एकसारख्या प्लेट आल्या पाहिजेत, त्याच्याशिवाय आपली डिझाईन ही सुंदर दिसणार नाही आहे। त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित घाई गडबड करू नका, बराचसाच वेळ लागतो, त्या पद्धतीने शिस्तीत सावकाश करा। तुम्हाला जरी थोडा मी स्पीडने दाखवलं असेल तर बराचसाच व्हिडिओ मोठा झाला तर तुम्हाला पण कंटाळा येईल, त्या पद्धतीप्रमाणे थोडंसं आम्ही स्पीडने दाखवलेलं आहे। त्या पद्धतीप्रमाणे मीही करताना या सावकाशच प्लेट्स टाकलेल्या आहेत, सावकाशच केलेल्या आहेत, एकसारख्या प्लेट याव्या यासाठी। हे बघा तुम्हाला जवळून थोडं दाखवतो मी, अशा पद्धतीप्रमाणे ह्या प्लेट्स टाकलेल्या आहेत।
बऱ्याचशाच प्लेट मागच्या पुढच्या व्यवस्थित पाहून आपण ह्या प्लेट्स टाकत जायचं। धागे दोरे आले असतील तर वेळच्या वेळेला कसे होतात, मध्ये शिलाईच्या मध्ये एखाद्या वेळेस धागे दोरे येऊ शकतात, त्या पद्धतीप्रमाणे आपण ह्या टाकत जायचं। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे आपण ह्या प्लेट्स टाकत जायच्या। मला आता थोड्याच पाहिजे होत्या, त्या पद्धतीप्रमाणे मी ह्या प्लेट्स टाकून घेतलेल्या सगळ्या प्रिल आपली तयार झालेली आहे। तर आपल्या ब्लाऊजच्या गळ्यावरती मी एकदा चेक करून घेतली पुरते का ती, त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित पुरते। आपण गळ्याच्या भोवती पूर्णपणे अशा आता व्यवस्थित जोडून घेऊया। हे बघा, आता जोडून झाल्यानंतर बरेचसेच धागे दोरे बाहेर आले ते व्यवस्थित आपण अशा पद्धतीप्रमाणे कट करून घेऊया। आता कट करून झाल्यानंतर इथे मी ही गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे, ही लेस व्यवस्थित जोडून घ्यायची आहे। तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कोणतीही लेस इथे वापरू शकता, कारण की ह्याला गोल्डन कलरचे काठ आहेत बाहीला आणि बाहीवरती सुद्धा याची डिझाईन आहे, त्याच्यामुळे याची शिलाई मी साडेचारशे रुपये घेतलेली आहे। इथे बघा, अशा पद्धतीप्रमाणे आपण हे पूर्णपणे ही डिझाईनवरती ही गोल्डन कलरची लेस जोडून घ्यायची आहे। अशा पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो साडीचा कपडा वापरून कॉन्ट्रास्टमध्ये सुंदर अशी डिझाईन आपली तयार होते। त्याला सुंदर असे गोंडे लावलेले आहेत मी। आता इथे ही पट्टीवरती आपण पूर्णपणे लेस जोडून घेतली। लेस जोडून घेतल्यानंतर इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे थोडीशी डिझाईन कशी होते त्या पद्धतीप्रमाणे मी चेक केली। तर अशा पद्धतीप्रमाणे आपल्याला नंतर ही डिझाईन करायची आहे। तर इथे बघा आता आपण काय केलेलं आहे आकाराभोवती तर नॉड घेतलेली आहे। नॉडसाठी बघा इथे मी चौकोनी तुकडा घेणार आहे साडीचा कपड्यातला, सॉरी ब्लाऊजच्या कपड्यातला, त्याच्यात चौकोनी तुकडा मी चार इंचाचा कट केलेला आहे। चार इंचाचा चौकोनी तुकडा कट केला। मगाशी जी फ्रिल होती, आता इथे बघा मी चार इंचाचा मगाशी चौकोनी तुकडा घेतला आहे, त्याच्यामध्ये भागावरून आपण फ्रिल जोडली। फ्रिल जोडून झाल्यानंतर सरळ सरळ भागावरती मी फ्रिल लावली होती। परत उलट भागावरून आपण शिलाई करून घ्यायची। परत शिलाई करून झाल्यानंतर कोणे जुळवून घ्यायची। कोणे जुळवून झाल्यानंतर इथे बघा मध्यभागावरती नॉट घ्यायची आणि अशा पद्धतीप्रमाणे आपल्याला जेवढा उंचीचा आपल्याला गोंडा हवा आहे त्या पद्धतीप्रमाणे गोंड्यांची लेंथ ठेवायची आहे। तुम्हाला तीन इंचाचा, अडीच इंचाचा त्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला जेवढा उंचीला हवा आहे त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला हा गोंडा तयार करायचा आहे। अशा पद्धतीप्रमाणे ती मगाचीच प्रिल मी जोडलेली आहे, फक्त त्याची थोडीशी ती दीड इंचाच्या थोडीशी कमी केली आणि मी ती मध्यभागावरून त्या चौकोनी तुकड्याला मध्यभागावरून जोडून घेतली। अशा पद्धतीप्रमाणे आपले दोन्ही गोंडे तयार झालेले आहेत। आता गोंडे झाल्यानंतर इथे बघा आपण ही डिझाईन तयार करायची आहे। मगाशी जी प्रिल जोडली तर त्याचे जे कोणे आहेत ते त्रिकोणी त्या पद्धतीप्रमाणे असे आपण हे बघा असे दुमडी करायचे आणि हे बघा हे कोणे असे दुमडी करायचे आतल्या भागावरती, बाहेरच्या साईडला जे कोणे होते ते आतल्या साईडला आपण दुमडी करायचे आणि तिथं अशा पद्धतीप्रमाणे ही डिझाईन बनवायची आणि डिझाईन बनवून तिथे आपण हा गोल्डन कलरचा मणी जोडायचा आहे। आता इथे मी मणी जोडताना चार पदरी धागा वापरलेला आहे, कारण की ते घट्ट बसले पाहिजेत। घट्ट बसून त्याच्या खाली आपण दोन तीन टाके घालायचे म्हणजे ते व्यवस्थित घट्ट बसतात। त्याच्यामुळे त्यावेळेला ज्यावेळेला तुम्ही मणी लावाल ती ही दक्षता घ्यायची, कारण की खाली आपण दोन तीन गाठी मारून घ्यायच्या, नाहीतर बऱ्याचशाच वेळेला ते पोकळ राहू शकतं। अशा पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो आपली ही डिझाईनवरती पूर्णपणे मी मणी जोडून घेणार आहे। तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका। बरेचसे चॅनलवरती व्हिडिओ आहेत, त्याच्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन पाहायला मिळतील। तर मैत्रिणींनो अशा पद्धतीप्रमाणे नवनवीन डिझाईन पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल। तर अशा पद्धतीप्रमाणे कॉन्ट्रास्ट साडीचा कपडा आपण सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे, सर्व मणी मी जोडून घेतलेले आहेत। तर बघा किती सुंदर आपली ही डिझाईन दिसते, खूपच सुंदर असा हा कॉम्बिनेशन तयार झालेला आहे, खूपच सुंदर। तर मैत्रिणींनो व्हिडिओला लाईक करत जा, मित्रमैत्रिणींच्यावर शेअर करत जा कोणतीही डिझाईन आव आवडल्यास। तर अशा पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो तुम्हा सर्वांचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद। हे बघा खूपच सुंदर आपली ही डिझाईन आहे, व्यवस्थित आपले प्रिलचे जे कोणे आहेत ते व्यवस्थित एकसारखे आलेले आहेत। हेच डिझाईनमध्ये मेन असतं, डिझाईन तुमची आकर्षक सुंदर बनवण्याचं कारण हेच असतं, एकसारखी बनवण्याचं। धन्यवाद।